निंदकाचे घर असावे शेजारी असं आपण कुठेतरी ऐकलेलं आहे. आज आपण व्यवसाय म्हटलं की आपली निंदा होत असते, आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असतं आणि अशा वेळी आपल्या आजूबाजूला असणारी लोकं आपली निंदा करत असतात, आपल्याला हसत असतात, आपल्याला बोलत असतात. मित्रांनो, यावर काय केलं पाहिजे? मित्रांनो, मी आपला फॅमिली फार्मर shantubaug कृषी पर्यटन केंद्र केडंबे. ज्या पण वेळी आपण नवीन व्यवसाय सुरुवात करतो, कोणताही व्यवसाय असला तरी या व्यवसायाला ज्यावेळी आपण सुरुवात करत असतो त्यावेळी आपल्या आजूबाजूला जे आपले निंदक असतात, हे निंदक आपली निंदा करत असतात, नावं ठेवत असतात, आपल्या चुका शोधत असतात, आपल्याला हिनवत असतात, बोलत असतात. ह्या संपूर्ण गोष्टी होतच असतात व्यवसायामध्ये, कारण ही लोकं जर आपल्या आजूबाजूला नसतील तर आपण व्यवसायामध्ये सक्सेस होणार नाही. याकरताच निंदकाचे घर आपल्या शेजारी असावे असं कोणी संतांनी म्हटलेलं आहे, हे खरोखरच आहे आणि तंतोतंत लागू पण होतं. जर आपल्या आजूबाजूला हा निंदक नसेल तर आपल्या चुका, आपल्याला येणाऱ्या अडचणी, आपण ज्या ठिकाणी पण चुकत आहोत आणि खऱ्या अर्थानं जर आपल्या आजूबाजूला आपल्याला हसणारी लोकं नसतील तर आपण जिद्दीने काम करणार आहे का? लोकं हसतील म्हणून आपण जिद्दीने काम करू शकतो, जिद्दीनं आपण आपल्या व्यवसायामध्ये पुढे जाऊ शकतो. यामुळेच निंदकाचे घर आपल्या शेजारी असणं गरजेचं आहे. परंतु या निंदकाच्या बोलण्याकडे लक्ष न देता आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि आपलं ध्येय आपण साध्य करणं गरजेचं आहे. आम्हाला देखील shantubaug कृषी पर्यटनावरती अशा भरपूर गोष्टींचा अनुभव आलेला आहे. आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला हसत असतात, बोलत असतात, नावं ठेवत असतात, परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही shantubaug कृषी पर्यटनावरती मी कोणत्याही प्रकारे या गोष्टींकडे लक्ष न देता मी माझं काम या कामावरती फोकस केलेला आहे. निंदा होत आहे, निंदा करत असतात, निंदा झालेली आहे, परंतु मी या सगळ्या गोष्टींना पॉझिटिव्ह पद्धतीने घेऊनच काम करत आहे. आज shantubaug कृषी पर्यटनावरती फक्त कृषी पर्यटन होतं, पण त्याच्याबरोबर आज दुग्ध प्रक्रिया युनिट, त्याच्यानंतर मत्स्यपालन, देशी गाईचा गोठा अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही या ठिकाणी करू शकलो, कारण जिद्द आणि चिकाटी ही आम्ही ठेवून या ठिकाणी काम करत आहोत. आपणही अशा पद्धतीनं आपल्या व्यवसायामध्ये काम करत राहा, नक्कीच आपल्याला यश मिळेल.